रामकृष्ण हरी मंडळी, चला तर मग मस्तपैकी चटपटीत तोंडाला पाणी सुटणारं लिंबूचं लोणचं बनवणार आहोत. माझ्या आईच्या पद्धतीने हे लिंबूचं लोणचं जर तुम्ही बनवाल तर दोन वर्ष टिकतं, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. आता बाजारात ना लिंबू भरपूर स्वस्त आहेत आणि ह्या थंडीच्या दिवसात ना लिंबू झाडांना भरपूर लागतात, त्यामुळे लिंबूचं लोणचं हे करायलाच पाहिजे. चला मग पटकन ही रेसिपी कशी करायची ते पाहूया. चला तर मंडळी, मस्तपैकी ना घरच्या झाडाचे या ठिकाणी लिंबू आणलेले आहेत. यामध्ये जाड सालीचीही लिंबू आहेत आणि पातळ सालीचीही लिंबू आहेत. शक्यतो करून तुम्ही लोणचं घालणार असाल तर पातळ सालीचे लिंबू वापरा. आता माझ्याजवळ दोन्ही प्रकारचे या ठिकाणी लिंबू आहेत. दोन्ही प्रकारचे लिंबू एकत्र मिक्स करून मी लोणचे घालणार आहोत. लिंबू सुरुवातीला धुवून स्वच्छ घ्यायचे आणि कॉटनच्या कपड्याने आपल्याला या ठिकाणी पुसून घ्यायचे आहेत. आता लिंबू चिरताना मध्यभागी आपल्याला चीर देऊन याच्या आठ फोडी आपण करणार आहोत. मोठे लिंबू असेल तर त्याच्या आठ फोडी करायच्या आहेत. आता फोडी केल्यानंतर यामध्ये चाकूच्या साहाय्याने आपल्याला यातील बिया काढून घ्यायच्या आहेत. बिया ठेवायच्या नाहीत, कारण बिया थोड्याशा कडवट असतात, मग लोणचं आपलं कडवट बनू शकतं. यासाठी चाकूच्या साहाय्याने या ठिकाणी बिया काढून घेणार आहोत. चाकू आपला कोरडा असावा, पाण्याचा हात याला लावायचं नाही आहे. या ठिकाणी बघा सर्व फोडी करून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये आपण मीठ घालून घेऊया. मीठ साधारण आपल्याला चार ते पाच चमचे घालायचे आहेत. आता या ठिकाणी सेंधीव मिठाचा मी वापर केलेला आहे. पाच चमचे मीठ घालून घ्यायचं. मीठ घातल्यानंतर एक चमचा या ठिकाणी हळद घालायची आहे आणि एक चमचा या ठिकाणी आपल्याला हिंग पावडर घालायची आहे. लिंबामध्ये मीठ, हळद, हिंगपूड चांगली मिक्स करून घ्यायची आहे. आता हातानेच या ठिकाणी मी सर्व मिक्स करून घेते आणि काचेच्या बरणीमध्ये आपल्याला हे सर्व मिक्स केलेले लिंबू भरून ठेवायचं आहे. हे लिंबू जे मिक्स करून ठेवलेलं आहे ते आपल्याला तीन दिवस अशा पद्धतीनेच ठेवायचं आहे आणि प्रत्येक दिवशी सकाळी उठल्यानंतर आपल्याला ह्या लिंबाच्या फोडी हलवून घ्यायच्या आहेत. लिंबवामध्ये सर्व मिश्रण चांगले मिक्स करून घेतले. मिक्स करून घेतल्यानंतर झाकण लावायचं आणि टाईट याला झाकण लावून आपल्याला तीन दिवस हे लिंबू मुरत ठेवायचं आहे. परत दुसऱ्या दिवशी लिंबाच्या भांड्यावरील झाकण काढायचं आणि ह्या लिंबाच्या फोडी आपल्याला हलवून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने तीन दिवस लिंबाच्या फोडी आपल्याला हलवून घ्यायच्या आहेत. लिंबाच्या लोणच्यामध्ये घालण्यासाठी या ठिकाणी मोहरी डाळ करून घेणार आहोत. मोहरी घ्यायची, मोठे मोठे दाणेदार मोहरी या ठिकाणी वापरायची आहे आणि एक ते दोन मिनटं ही मोहरी आपल्याला मंद आचेवर भाजून घ्यायची आहे. मोहरी तडतडायला लागली की लगेच आपण ही मोहरी ताटामध्ये काढून घेणार आहोत. मोहरी थोडीशी थंड झाली की खलबत्त्यामध्ये काढून घ्यायची आणि आपल्याला या ठिकाणी मोहरी चेचायची नाही आहे. गोल गोल फिरवत अशा पद्धतीने त्याच्यावरचे टर्पल जे आहे ते काढून घ्यायचा प्रयत्न करायचा आहे. जास्त चेचली की मोहरी आपली बारीक होऊन भुगा होऊ शकतो. अशा पद्धतीने मोहरी आपल्याला दाबून दाबून या ठिकाणी त्याच्यावरचं टर्पल काढून घ्यायचं आहे.
आता मोदक पात्राच्या चाळणीमध्ये आपण मोहरी काढून घेणार आहोत आणि चाळून घ्यायचं. अशा पद्धतीने मोहरीची डाळ बघा तयार होत आहे. जास्त याला आपण दाब द्यायचं नाही आहे, खलबत्त्याने हलकंसं याला खरडून घ्यायचं आहे. खरडून घेतल्यानंतर त्याचे टलपर सहजपणे निघतात आणि मोहरीची डाळ आपली या ठिकाणी तयार होते. अशा पद्धतीने सर्व मोहरीची डाळ मी तयार करून घेते. मोहरीची डाळ या ठिकाणी आपली तयार झालेली आहे. आता कढईमध्ये एक चमचा जिरे, अर्धा चमचा मेथी मंद आचेवर आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. जास्त याला भाजायचे नाहीत, हलकंसं गरम करून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आणि याचं बारीक वाटण करून घ्यायचं आहे. यामध्ये मोहरीची डाळही घालायची आणि अशा पद्धतीने मिश्रण बारीक वाटण करून घेतलेलं आहे. तीन दिवस या ठिकाणी बघा मुरत ठेवलेले लिंबाच्या फोडी आपण एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत आणि यातील जे एक्स्ट्राचे पाणी आहे ते एका भांड्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचे आहे. मसाले घालून घेऊया. एक चमचा हळद घालायची आहे, तसेच तीन चमचे या ठिकाणी लाल तिखट घेतलेलं आहे, ते लाल तिखट यामध्ये घालून घ्यायचे आहे. आता लाल तिखट घातल्यानंतर या ठिकाणी एक चमचा हिंग पावडर घालायची आहे. तयार करून घेतलेला मसाला यामध्ये घालायचा आहे आणि यामध्ये अर्धी वाटी गूळ चिरून घेतलेला आहे बारीक, तो घालून घ्यायचा आहे. गुळाचे प्रमाण या ठिकाणी तुम्ही कमी जास्त करू शकता. दोन चमचे बारीक मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर हे सर्व मिश्रण एकत्र मिक्स करायचं आहे.
सर्व मिश्रण लिंबाच्या फोडीनं आता आपण लावून घेणार आहोत. मिश्रण मिक्स करताना आपले हात कोरडे असावेत, ओलसर हात याला लावू नका, नाहीतर आपले लोणचे जास्त दिवस टिकणार नाही. पाण्याचा जरा जर हात लागला तर लोणचं आपलं खराब होऊ शकतं, यासाठी काळजी घ्यायची आहे. कोरड्या हातानेच ह्या सर्व वस्तू यामध्ये मिक्स करून घ्यायच्या आहेत. अगदी चटकदार या ठिकाणी हे लोणचं तयार होतं. आंबट गोड अशी या लोणच्याची चव लागते. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आता हे सर्व मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला परत तीन ते चार दिवस हे लोणचं मुरण्यासाठी ठेवायचं आहे आणि चार ते पाच दिवसानंतर हे लोणचं आपलं खाण्यासाठी तयार होते. ही रेसिपी नक्की तुम्ही ट्राय करून बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत रामकृष्ण हरी. धन्यवाद.